नमस्कार मित्रांनो, Tejavi vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आमच्या आत्याचा वाढदिवस आहे. आम्ही चाललो आहे वाढदिवसाच्या Celebration साठी.
उशिरा चाललो आम्ही, जेवण वगैरे झालं आणि आत्या ते पण बाहेर गेले होते ना, म्हणून मला लेट चालू आहे आत्याचं Birthday Celebration करण्यासाठी. चला आता भेटू आत्याकडे.
ठीक आहे.
चॉकलेट पण आहे.
ए आत्या टाकायला ना, आत्या टाका आत्या.
आपले किती झाले?
ए स्पेलिंग सांगू दे मग व्हिडिओ करा.
ATTY.
नाही, double A T.
Double A नाही रे,
तुम्ही कोण सांगा.
Double A.
जा तू सांग.
Double A.
हां.
T.
हां.
Y.
ए.
A.
किती झाले आता?
150.
त्या
किती?
190.
90 का? 20 रुपयाची पॅन्ट.
हो, Yes yes.
कोणती साडी आहे तुझी? इस्त्रीवाली, पैठणीवाली?
चला आता मी केक घेतलेला आहे आणि आत्याकडे चाललोय. आत्याच्या घराजवळच केक शॉप आहे. खूप छान केक असतात इथे, एकदम फ्रेश असतं. आम्ही नेहमी तिथनंच घेतो.
मागच्या मागच्या व्हिडिओ दाखवले ना बजरंगीकर.
तुम्हाला हा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, ह्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल केकचं शॉप. तर तुमच्या घरात कधी कोणाचा Birthday असला तर नक्की ट्राय करा त्यांच्या इथले केक. चला आता मी पोचलोच आत्याकडे.
बघू आता आत्याचं काय चाललंय, जेवण चाललंय की दुसरं काही चाललंय. अरे उघड, अरे उघड, अरे उघड. इकडे कोणीच नाही, आपण जाऊया. अरे इकडे नाही कोणी नाही.
सर्वांना
ओ काकू, ओ काकू,
हो काकू म्हणे.
आजी तर म्हणायचं ना, आहे का नाही?
Happy birthday.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कोणीच नाही.
असं नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आत्या, happy birthday to you.
मामा गिफ्ट द्या चला.
नाही ना मागे काय असं सुना पाहिजे.
मामाने काय गिफ्ट दिलं आत्या?
काहीच नाही.
मामा गिफ्ट द्या.
मामा
आज तिला फिरून आला ना बाबा.
नको, तोंडात नको नको ना.
चेरी एकदम भारी बरं का.
अरे खूप छान, खूप छान आहे बरं का.
खूप भारी चेरी लागते त्या केकवरची,
चेरीच खाली बघ.
एकदम छान लागते चेरी.
मला
अरे तुला देणार होते, ऐक ना, देणार तुलाच होते, पण पप्पा काय बोलले असते, हा मग तुझं लाडकं होतं.
हा, माझी नवरा दिली नवऱ्याला.
मग त्याने जर फोटो पाहिला ना ओंकार, तर पहिला हा शब्द बोलून.
तुझा काय संबंध आहे? तू कधी राहतो राहत राहत नाही.
प्लॅनिंग तर माझी होती ना.
रील चालू रील चालू आहे, रील चालू आहे.
प्लॅनिंग तर माझी होती.
अरे सगळेच लाडके राहत आईला. धर. नको ना ते, नको रे खायचं. लहान आहे का?
जोकर सारखी लावून बसली.
खाली पडल, खाली पडल, खाली पडल. नाही नाही चिपकत ते, नाही चिपकत ते.
नाकाच आहे, नाकाच आहे.
फोटो फोटो
काढला.
एकदम भारी लागते, वेगळीच येते थोडीशी.
नको रे, तुलाच देते ना ते, तू खा.
खूप भारी लागते बरं का जेली.
हम्म?
जेली मस्त लागते ती.
हम्म.
छान आहे का?
आता ना हे आणा.
मी फक्त ॲक्शन करतो.
हम्म.
फक्त
आऊ खा.
कुठे बसते तू आता? बस इथं. आवी तू बस इथं. हा?
हा?
आवडलं तेव्हा सांग, परत घेऊन येतो.
आत्याकडनं रिटर्न गिफ्ट.
आत्याकडनं रिटर्न गिफ्ट का?
चला, झालाय Birthday सेलिब्रेट आत्ता आत्याचा.
मळ्यात पण दिले होते मी एक वर्ष बंद, काय त्यांना नाही आवडले. त्याला ना
केक कापून झाला, मग ओमकार दादा आला आमचा.
त्याला मस्त केचप लावायचा, केचप लावायचा, शेव, टोमॅटो, कांदा.
आणि कांदा ही कच्ची कैरी आहे.
एकच देऊ ना ही कच्ची कैरी?
हां,
हा, देते का?
कच्ची कैरी. Birthday Celebration करून आलो आत्ता आम्ही आणि कच्ची कैरीचा तेजूचं केव्हाच चाललं होतं.
आणि आम्हाला गोळा मला दिसला, म्हणजे आम्हाला आजीने सांगितलं त्या दिवशी की कच्ची कैरीचा गोळा खूप छान लागतोय. तर मग म्हटलं जाता दिसला आता तर ट्राय करूया, म्हणून मला ट्राय करून बघतो. इथे शांतीनगरला गोळा फेस्ट असतो दरवर्षी.
तर तिथे आलोय आम्ही
मेवा हॉस्पिटलच्या शेजारी,
शांतीनगरच्या स्टॉपला.
शांतीनगर स्टॉपच्या अलीकडे हा गती हॉस्पिटल समोर. दरवर्षी असतो इथं गोळा फेस्ट. जसं ऐकलं होतं तसंच आहे का?
असं वाटतं कच्ची कैरीचा आपण चॉकलेट खातो ना, तसं लागतंय.
हां, कच्चा मँगो बाईट कधीचा खातोय, खाऊन खाऊन थकलोय मी आता.
मला देऊन टाकलं लगेच खायला.
तेजस्वी खाते आता कच्चे कैरी, मस्त होता.
आई बोलतो मला पण एवढा खावायला जाणार नाही. आईस्क्रीम कसं आपण खाऊ शकतो, कुल्फी वगैरे किंवा कॅन्डी, पण गोळा जर जास्तच थंड असतं ना, डायरेक्ट
आता हुरडी हुरडी भरली, डाग ठणकायला लागली आता खाऊन खाऊन.
दात ठणकायला लागले. छान आहे म्हटलं, असं टेस्ट छान आहे असं.
सिंगल फ्लेवर घेतला, मिक्स फ्लेवर पण भेटतं.
पण आम्हाला कच्ची कैरी ट्राय करून बघायचं होता.
खूप ऐकलं होतं कच्ची कैरी कच्ची कैरी, म्हणलं तर ट्राय करून बघू.
आम्ही गोळा जास्ती खात नाही, म्हणजे आम्ही एवढा लग्न झाल्यापासून 4 वर्षात पहिल्यांदा गोळा खातोय.
पहिल्यांदा आलो आहे. आईस्क्रीम खातो सांग ना खरं खरं. गोळा नाही, आईस्क्रीम खातो आम्ही.
आम्ही जास्त करून आईस्क्रीमच खातो ना, गोळा खातच नाही. पहिल्यांदा गोळा ट्राय केला. जेव्हा शाळेत होतो तेव्हा खायचो, लहान असताना.
लहान असताना. ए आठव, आपण आपल्या बिल्डिंगच्या खाली खाल्ला होता, आठवतोय का? काला खट्टा आठव. हा, मग असं कसं सांगतेस तू? आत्ता आठवलं मला पण. सॉरी बरं का, खाल्लाय. <laughs> हां, चांगला होता तो पण.
पण एवढी मजा नव्हती त्याच्यात.
आपण काला खट्टा घेतला ना, बाकी फ्लेवर पण चांगले असतात. चला मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.